स्वामीजी, आम्ही तर आपण सांगितल्याप्रमाणे सर्व साधना करतो. आपण सांगता तसं आचरणही करण्याचा प्रयत्न करतो, पण तरी देखील तितकीशी प्रगती होताना दिसत नाही. याचं कारण काय? स्वामीजी, उत्तर अगदी सोपं आहे. आपली प्रकृती आणि तिच्यावर झालेले जन्मजन्मांतरींचे संस्कार हेच याला कारण आहे. यामुळेच आपली प्रगती झपाट्याने होत नाही. पण कट्टाने ध्याननामादी साधना करून चांगलं वागण्याचा निक्षून प्रयत्न करावा. सर्व व्यवहार एक भगवंताकडे जाण्यासाठीच असावेत. सत्वगुण वाढवावा आणि तिन्ही गुणांच्या पलीकडं जायचं आहे हे लक्षात ठेवावं. व्यवहारकाळी तोच मी हा बोध अखंड ठेवण्याचा प्रयत्न करावा. स्वामी स्वरूपानंद म्हणत असत, तोच मी सोहम हे घोकायलाच हवं.